Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नागरी समस्यांना न्याय देणारे सव्वीस जानेवारी रोजीचे पालकमंत्री यांच्या आवारातील होळी आंदोलन स्थगित. शिवराष्ट्र सेना. ओबीसी सर्वेक्षणामुळे शिवराष्ट्र सेनेचे तूर्त आंदोलन स्थगित. संतोष नवसुपे. नागरिकांच्या मालमत्तेवर कर बसवून कोटी रुपये जमा करून चुकीचे ठेकेदार व अधिकारी, राजकीय पदाधिकारी हे भ्रष्टाचार करून कोटींची माया कमावतात व नागरिक त्यांचे कामे घेऊन गेल्यानंतर हेच अधिकारी त्यांच्याकडे दुर्लक्ष करून त्या ठिकाणी बेशिस्तीने वागतात व नागरिकांच्या वेदना यांना कळत नाही. या वेदना कळविण्यासाठी शिवराष्ट्र सेना पक्ष गेल्या एक ते दोन वर्षांपासून आंदोलन करून न्याय मागतोय, तरी हा न्याय मिळावा व जनहिताच्या दरबारात लोकशाही पद्धतीने दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी याच ठाम भूमिकेत शिवराष्ट्र सेना सव्वीस एक दोन हजार चोवीसचे निवेदनाची होळी आंदोलन मनपा ओबीसी सर्वेक्षणामुळे सर्व कर्मचारी ड्युटीवर असल्याने आंदोलन तूर्त स्थगित करण्यात आले. यावेळी शिवराष्ट्र सेना पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष संतोष नवसुपे तसेच माजी नगरसेवक आणि महासचिव अनिल शेकटकर, ओबीसी आघाडी प्रमुख बाबासाहेब करपे, शहराध्यक्ष मनीष औशीकर, जिल्हाध्यक्ष बाळासाहेब जगधने, भिंगार अध्यक्ष राकेश सारवान, सारसनगर अध्यक्ष निलेश लगड, सागर भंडारी, निलेश पालवे आदी शिवराष्ट्र सेना पक्षाचे शिष्टमंडळ पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे दालनात चर्चा होऊन कारवाईच्या आश्वासनाने आंदोलन तूर्त स्थगित करण्यात आले, अशी माहिती पक्षाच्या वतीने देण्यात आली.
आज शिवराष्ट्र सेना या पक्षाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय, महानगरपालिका अशा विविध विभागातील आरोग्य असेल, बांधकाम असेल, अग्निशामक असेल, पाणीपुरवठा असेल, अतिक्रमण असेल, अशा विविध डिपार्टमेंटमध्ये आज आम्ही एक ते दोन वर्षापासून बरेचसे असे काही नागरिकांचे जे काही जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत ते मांडतो आणि त्याचे निवेदनं देतो. नागरिक आपल्या घामाचा, रक्ताचा, कष्टाचा जो पैसा आहे तो कर रूपाने ह्या महानगरपालिकेला देतात. मग महानगरपालिकेला देत असताना, जिल्हाधिकारी कार्यालयाला देत असताना असा कोटीने त्या ठिकाणी पैसा गोळा होतो, कर गोळा होतो. आणि नागरिकांची काय अपेक्षा असते की आपण एखादं छोटंसं काम करून घेऊन गेलो का त्या ठिकाणी आपल्याला अधिकाऱ्यांनी विचारलं पाहिजे, ते काम पूर्ण केलं पाहिजे, अशी एक छोटीशी एक अशी भावना त्या ठिकाणी नागरिकांची असते. परंतु नागरिकांना त्या ठिकाणी अधिकारी लोक जुमानत नाही आणि त्या ठिकाणी नागरिक आपले जिव्हाळ्याचे प्रश्न घेऊन गेल्यानंतर त्यांना व्यवस्थित वागणूक त्या ठिकाणी भेटत नाही. त्या ठिकाणी त्यांना अधिकारी स्वतः बेशिस्तपणाने वागतात आणि त्या ठिकाणी त्या नागरिकाला परत खाली हात यावा लागतं. असे काही जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत का ते प्रश्न आम्ही या जनतेच्या दरबारामध्ये मांडलेत. आज आम्हाला अशी खंत वाटते की जिल्हाधिकारी साहेबांकडं, आयुक्त साहेबांकडं आम्ही जे काही अधिकाऱ्यांचे जे काही भ्रष्टाचाराचे असतील, काही विषय मांडले, ते विषय मांडत असताना त्या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांनी, आयुक्त साहेबांनी काय केलं की ज्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी भ्रष्टाचार केलेला आहे त्याच अधिकाऱ्याकडे चौकशी दिलेली आहे. म्हणजे जो जो प ज्यांनी जो भ्रष्टाचार केला तो काय आम्हाला उत्तर देणार? असं एक ते दोन वर्ष झालेले आणि ते एक ते दोन वर्ष होऊन आज आम्हाला विविध ठिकाणी त्याचे प्रश्न मांडावे लागलेले आहेत. आज सव्वीस जानेवारी आहे आणि आज सव्वीस जानेवारी आज आम्ही आम्हाला असा हा प्रश्न पडला की नगर शहरातून मोठ्या लाखोनी कोटींनी मोर्चा तिकडे गेलेला आहे आणि त्या मोर्चामध्ये असे आमचे भरपूर असे बंधू आहेत आणि आज आम्ही त्या ठिकाणी त्यांचा आदेश आल्यानंतर महानगरपालिकेमध्ये ओबीसीसाठी सर्वेक्षण चालू झालेलं आहे. आम्ही हे सौरे सर्वेक्षण पाहिल्यानंतर आम्हाला बऱ्याचशा अधिकाऱ्यांनी आणि पोलीस डिपार्टमेंटने या ठिकाणी एक रिक्वेस्ट केली की सगळे जे काही अधिकारी आहेत, जे काही स्टाफ आहे तो आज गुंतलेला आहे, कामामध्ये व्यस्त झालेला आहे. त्यांना त्या ठिकाणी निर्देश आलेले आहेत की ओबीसीमध्ये जे काही बांधव आहेत त्यांची नोंदणी त्याकरता आम्हाला या ठिकाणी विनंती केलेली आहे. आज आम्ही शिवराष्ट्र सेनेच्या वतीनं आम्हाला जे काही आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना, आयुक्त साहेबांना जे काही निवेदन दिलेले आहेत आणि ह्या अधिकाऱ्यांवर कारवाई करा, तुमच्या खालच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करा असं आम्ही सांगितलेलं आहे. त्या पद्धतीने त्या ठिकाणी आम्ही जे काय आम्हाला ह्या अधिकाऱ्यांना अपयश आलं निवेदनं दिल्यानंतर त्या निवेदनाची आम्ही या ठिकाणी होळी करणार आहोत आणि ती आम्ही आज त्या दृष्टीने इथं होळी करणार होतो, पण परंतु आम्ही काही कारणास्तव हा संपूर्ण स्टाफ त्या ठिकाणी गुंतलेला आहे, काम करतोय, म्हणून आम्ही आज ते आज आंदोलन स्थगित करत आहोत आणि आम्ही आमचं हे असं आंदोलन पुढेही असंच चालू राहणार या दृष्टीने आम्ही या ठिकाणी सर्व शिवराष्ट्र सेनेचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. आणि
आंदोलनाला स्थगिती देण्याचं काय कारण?
आंदोलनाला स्थगिती देण्याचं कारण असं झालेलं आहे का आम्हाला आम्ही जे पालकमंत्र्यांकडे या ठिकाणी आल्यानंतर आम्ही जे काही या ठिकाणी निवेदनं दिलेत त्यांना, या आमचे काही संपूर्ण विभागाचे काही निवेदनं गेलेले आहेत, त्या पद्धतीने आम्हाला कालपासून सकारात्मक या ठिकाणी पत्र येत आलेले आहेत, ज्याच्या संबंधी विभाग विभागाकडून काही काही आमचे काही गोष्टी चे काही प्रश्नांचे काही उत्तर आलेले नाहीत, परंतु ते आमचे पुढच्या एकतीस तारखेपर्यंत ते देतील, त्यांच्यावर कारवाई होतील म्हणून आम्ही या ठिकाणी आणि ओबीसी नोंदण्या त्या ठिकाणी सर्वेक्षण चालू झालेले आहे, स्टाफ त्या ठिकाणी नसल्या कारणाने आणि मराठा आंदोलनाला आम्हाला आमचेच बंधू त्या ठिकाणी आहेत, सर्वजण गुंतलेले आहेत, त्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी आंदोलन स्थगित करत आहोत आणि हेच आंदोलन पुढे एकतीस तारखेनंतर चालू राहणार.
जिल्हाधिकारी कार्यालय, पालकमंत्र्यांच्या कार्यालयावर आज आम्ही शिवराष्ट्र सेना पक्षाच्या माध्यमातून सर्वच जण एकत्रित आलो होतो. आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष संतोषजी नवसुपे यांच्या नेतृत्वाखाली जे वर्षभरामध्ये या नगर शहरात, या नगर जिल्ह्यामध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे त्या भ्रष्टाचाराला कुठेतरी वाचा फोडावी म्हणून आज शिवराष्ट्र सेनेच्या माध्यमातून सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं झालेल्या भ्रष्टाचारांची भ्रष्टाचाराच्या कागदपत्रांची होळी करण्याच्या दृष्टीनं आज आम्ही आमचे मनसुबे आम्ही तयार केले होते. परंतु काही कारणास्तव प्रशासनाकडून आम्हाला विनंती या ठिकाणी करण्यात आली की व सदर तुम्ही जे काही आंदोलन छेडताय यामध्ये मराठा आरक्षणाच्या संदर्भात जे काही महत्त्वाचे अधिकारी वर्ग पाहिजे असतो तो आपल्याकडे आज उपलब्ध नसल्याकारणानं हा विषय आपण कुठंतरी स्थगित करावा अशी आम्हाला विनंती करण्यात आली. त्या माध्यमातून आज या जिल्हाधिकारी कार्यालय व पालकमंत्र्यांच्या कार्यालयाकडून आम्हाला सूचित करण्यात आलं असल्यामुळं आम्ही हे आंदोलन आजच्या दिवसाकरता आम्ही थांबवत आहोत. असं आंदोलन हे थांबवत असताना आमचा जो निर्धार आहे की जे सर्वसामान्य नागरिकांच्या करता जे प्रश्न आहेत हे कुठल्याही प्रकारे पुढील काळामध्ये सुटलेच पाहिजे, याकरता आम्ही संपूर्णपणे शिवराष्ट्रसेना निर्धार व्यक्त करत आहे आणि इथून पुढील काळामध्ये आमचे विषय नक्कीच मार्गी लागावेत या दृष्टीनं शिवराष्ट्रसेना पक्ष व आमचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सातत्य राखून हा विषय धसास नेऊ असं आम्ही या ठिकाणी जाहीर करतो आणि आजचं आंदोलन आम्ही थांबवतो एवढंच सांगू इच्छितो व माझे दोन शब्द.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.